नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण फक्त दहा मिनिटांमध्ये झटपट तयार होणारा नाश्ता कसा बनवायचा ते पाहणार आहोत. रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे आणि ह्या भांड्यामध्ये आपण साहित्य घालणार आहे ते मी ह्या कपाने मोजून घेतलेलं आहे. हा अर्धा कप आहे. तर इथे मी अर्धा कप बेसन पीठ घेतलेलं आहे, हे चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा कप बारीक रवा घेतलेला आहे. आता रवा जर तुमच्याकडे जाड असेल तर तो मिक्सरला थोडासा फिरवून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे वन थर्ड कप मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे अर्धा कपापेक्षा कमी. आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे चवीपुरतं मीठ आणि यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे आपल्याला दीड कप पाणी घालायचं आहे. आता पाणी घातल्यानंतर लगेच आपल्याला झाकण लावायचं आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर मिक्सरला फिरवल्यानंतर मिश्रण तुम्ही इथे बघू शकता, छान असं तयार झालेलं आहे. तयार झालेलं मिश्रण आपल्याला एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला दहा मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे, म्हणजे यातला जो रवा आहे तो छान असा भिजला जाईल. तर दहा मिनिटांनी तुम्ही पाहू शकता मिश्रण तयार झालेलं आहे आणि छान असा रवा फुललेला आहे. अशाच पद्धतीचं आपल्याला मिश्रण हवं आहे, कारण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये झटपट असं करून घेतलेलं आहे. आता तुम्हाला जास्तीचा वेळ जर असेल तर तुम्ही विस्करने सुद्धा घोटून घेऊ शकता, पण त्याला वेळ लागतो. त्यासाठी मिक्सरमध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पटकन असं हे मिश्रण तयार होतं. तर आज आपण बेसनचा डोसा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर इथे बघा मिश्रण छान झालेलं आहे आणि एकदम स्मूथ झालेलं आहे. अशा पद्धतीचं आपल्याला मिश्रण हवं आहे. आता डोसा बनवायचा, त्यासाठी पॅन मी गॅसवर गरम करायला ठेवलेला आहे आणि पॅन गरम झालेला आहे. तर इथे आपल्याला हलकंसं तेल लावून घ्यायचं आहे. आता तेल लावल्यानंतर आपल्याला पुसून घ्यायचं आणि अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे. या अर्थी समजायचं की आपला पॅन हा छान असा गरम झालेला आहे. तर इथे मी पुन्हा पुसून घेतलेला आहे. आता यावरती आपल्याला मिश्रण घालायचं. ज्यावेळेस मिश्रण आपल्याला पॅनवर घालायचं त्यावेळेस पुन्हा सगळं मिश्रण हे ढवळून घ्यायचं आहे आणि आपल्याला एक ते दीड चमचा इथे मिश्रण घालायचं आणि गोल गोल फिरवत राहायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता.
आणि त्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मोठी करायची आहे. बघा इथे मी फिरवून घेतलेला आहे आणि आता यावरती आपल्याला घालायचं आहे थोडी मिरची, थोडीशी कोथिंबीर, त्यानंतर घालायचा आहे थोडासा कांदा, कारण इथे आपल्याला चटणी वगैरे बनवायची सुद्धा गरज नाही. अतिशय सुंदर असा हा डोसा तयार होतो. आता तुम्ही मुलांना डब्याला देऊ शकता किंवा सकाळी सकाळी घाई असते त्यावेळेस तुम्ही नाश्त्याला सुद्धा हे बनवू शकता. चवीला अप्रतिम लागतो आणि छान असा कुरकुरीत तयार होतो. तर खमंग असा आपण भाजून घेऊ. आता यावरती आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे, अशा पद्धतीने घालायचं आहे, खूप जास्तीचं सुद्धा घालायचं नाही. आणि त्यानंतर आपल्याला हलकंसं प्रेस करून घ्यायचं आहे. आता हा डोसा आपण भाजून घेऊ. डोसा आपला खमंग खरपूस असा भाजलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. तुम्ही प्लेन करू शकता आणि असाही सुद्धा करू शकता. असा जर केला तर आपल्याला चटणी बनवायची अजिबात गरज पडत नाही. तर बघा अतिशय खमंग असा आपला हा डोसा तयार झालेला आहे. आता हा काढून घेऊ आणि आपण दुसरा सुद्धा साधा सिंपल बनवून घेऊ. तर इथे आपला खमंग कुरकुरीत अगदी झटपट दहा मिनिटांमध्ये तयार होणारा नाश्ता खाण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता, एकदम पातळ आणि एकदम कुरकुरीत असा तयार झालेला आहे आणि खायला तितकाच पौष्टिक, पचायला हलका फुलका आहे. एकदम घाई गडबडीच्या वेळेससुद्धा तुम्ही हा नाश्ता पटकन बनवू शकता. तर आजची ही माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. पण तुम्ही हा नाश्ता जरूर करून बघा, चवीला अप्रतिम लागतो. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही झटपट हा नाश्ता जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.